समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे पृथ्वीराज बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रस्तुत पृथ्वी प्लॅनेट या NA plotting प्रकल्पाचा शुभारंभ आणि प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पेडगाव रोड येथे पृथ्वीराज उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माजी पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण साहेब यांनी साकारलेले पृथ्वी प्लॅनेट या NA plotting भव्य प्रकल्पाचा शुभारंभ राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी नामदार गोरे म्हणाले, वडूज शहर दिवसेंदिवस वेगानं वाढत आहे. शहरात बांधकाम व्यावसायिक चांगले आहेत. स्वतःचं सुंदर घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्यासाठी माणूस आयुष्याची सर्व पुंजी पणाला लावतो. स्वतःच्या मालकीच्या विहिरीचे 24 तास पाणी, भुयारी गटार योजना आणि अन्य नागरी सुविधांमुळे पृथ्वी प्लॅनेटला चांगलं भवितव्य आहे. या प्रोजेक्टमुळे नागरिकांना सुरक्षित आणि सर्व सोयी सुविधांयुक्त त्यांच्या स्वप्नातील घराचा आनंद मिळेल. या ठिकाणच्या परिसराचा दर्जाही उंचावेल. प्रशस्त जागा, सोयीसुविधांनी भरलेला परिसर, प्रस्तावित इतर अनेक सुविधा यांमुळे वडूज शहराच्या वैभवामध्ये भर पडणार आहे. धनंजय चव्हाण म्हणाले, मुबलक पाणी, अंडरग्राऊंड लाईन, प्रशस्त गार्डन, श्रीराम मंदिर उभारणी यामुळे पृथ्वी प्लॅनेट आदर्शवत केला आहे. या निमित्तानं आपण दुधानंतर नवीन व्यवसाय सुरू केलाय. प्लॉटिंग बरोबर रो हाऊस, बंगलो आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. श्रीकांत काळे म्हणाले, जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून प्रभागात न मागता कोट्यावधींची कामे झाली आहेत. पृथ्वी प्लॅनेटमध्ये वाचनालय इमारतीसाठी निधी देण्यात यावा. या शुभारंभ सोहळ्यास सौ सोनिया गोरे, मठाधिपती हरिभक्त पारायण विठ्ठल स्वामी महाराज, प्राध्यापक बंडा गोडसे, पृथ्वीराज गोडसे, संजय गांधी, विकल्पशेठ शहा, श्री अनिल माळी, विक्रमसिंह भोसले, युवा नेते विशालजी बागल, शशिकांत भाऊ मोरे, रामभाऊ पाटील, श्री बाळासाहेब माने, विजयराव शिंदे, सिद्धार्थ गुंडगे, डॉक्टर विवेक देशमुख, भरतशेठ जाधव, विक्रमशेठ रोमन, श्रीकांत बनसोडे, निलेश करपे, संतोष पाटील, नगराध्यक्ष सौ रेश्मा बनसोडे, मुख्याधिकारी सतीश चव्हाण, नगरसेवक सचिन माळी, सुनील गोडसे, जयवंत पाटील, प्रदीप शेटे, रवींद्र काळे, अविनाश माळी आदींसह शेकडो हितचिंतक उपस्थित होते. विजयराव काळे पाटील, दिलीप काळे पाटील, प्रतापराव काळे पाटील यांनी स्वागत केले.
कापल्यावर त्यांनी ओपन जीप ठेवली. ओपन जीपमधनं अख्खा परिसर दाखवून आणला आणि खूप सुंदर असा हा परिसर आहे. खूप थंड हवा या ठिकाणी होती, त्यासोबत खूप चांगले रस्ते, चांगलं प्लॅन, राधाकृष्ण, विठोबा, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, बाजूला गणपती, श्रीकांत आणखी एक मूर्ती होती तिथे.
ते खूप सुंदर अशी डिझाईन या निमित्तानं केलेली आपण पाहिली असेल. खूप सुंदर नियोजन, योग्य ठिकाणी ओपन प्लॉट आहे, योग्य ठिकाणी रस्त्याची सुविधा आहे. आणि खास करून मगाशी धनुशेठनं बोलताना सांगितलं की प्लॉटिंग म्हणजे मुरमाचे रस्ते आणि लाईटीचे पोल, दोन बघितले की ओळखायचं हे प्लॉटिंग आहे. आणि एवढे लाईटच्या पोलमुळं अख्ख्या त्या परिसराचा शो जातो. तर या ठिकाणी अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था आपण उभी केली, ते खूप सुंदर काम आपण या ठिकाणी तेही केलेलं आहे. पाण्यासाठी एक सुंदर विहीर बांधली, विहिरीला पाणी लागलं, म्हणला तुमच्या आशीर्वादानं लागलं. मी म्हणलं आणखीन काय लफडं झालं, पण माझ्या लक्षात आलं की बाजूला कॅनॉल गेलाय म्हणून माझ्या आशीर्वादानं म्हणलं. नाही, मी काय पाण्याला नाही म्हणून मी, त्यामुळं पण पाण्याला मी काम चांगलं दिलं आता, कारण आता पाणी पर्क्युलेट होऊन कुठं तरी दिसतंय दिसतंय. आणि अशा सगळ्या सोयी सुविधांनी युक्त असा हा सुंदर असा परिसर.
की पृथ्वी प्लॅनेट हा जो उद्योग आज नव्याने या ठिकाणी आम्ही सुरू केला, त्याचं खरं तर सुरुवात वडूजचे नगरसेवक, कार्यकारी नगरसेवक गणेशजी गोडसे यांच्यापासून सुरू झालं. बैठकांची सुरुवातीच्या काळातली बैठका त्यांच्या माध्यमातून सुरू झाल्या. त्याचबरोबर आमच्या या ज्यांची या जमिनीवरती हा जो आज प्रकल्प आपण उभा केला ते आमचे काळे पाटील ब्रदर्स, त्यामध्ये विजयभाऊ असतील, प्रताप नाना असतील, दिलीप भाऊ असतील, श्रीकांतराव असतील. खरं तर ह्यांची माझी ओळख जुनी असली तरी ती नवी करण्याचं काम खरं तर गणेश गोडसे यांच्या माध्यमातून झालं. आज हा उद्योग कसा करायचा ह्याचा अनुभव नसताना भाऊ, हा उद्योग करण्याचा अनुभव नव्हताच मला खरं तर, आणि ती गोष्ट कबूल केली तरी चालेल, कारण डेव्हलपमेंटचं काम मी बघत होतो, फार हेक्टिक काम होतं. जसं रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरची अवस्था आहे तशी उभं राहून काम करून घ्यायची मालकाची अवस्था झाली होती. अनेक महिने पावसाचा प्रकार बघताय तुम्ही, 2 वर्ष पाऊस एवढा प्रमाणात झाला. सुरुवातीच्या काळात डेव्हलपमेंटचं काम सुरू झालं आणि एवढा मोठा पाऊस आला की जेवढी आम्ही भिंत बांधली ती सगळी पावसात वाहून गेली. त्याचबरोबर जेवढी माती आम्ही रस्त्यासाठी आणि गटारासाठी खोदली गेली ती सगळी वाहून जायची. असं होत होत एक एक वर्ष गेलं, 1.5 वर्ष गेलं, काम लांबत चाललं. परंतु सुरुवातीला मीटिंगच्या माध्यमातून काळे पाटील आणि
डेव्हलपर्सने येथे साकारलेला, मी आता म्हणजे एक दोन तीनदाच बोललो आहे, पण हा चांगला प्रकल्प साकारलाय. आम्ही सगळे चौघजण घरगुती बसलेलो त्यावेळेस आमचा विचार डेव्हलपला द्यायचा चाललेला. आम्ही 4-5 बिल्डरकडे जाऊन आलेलो. गेल्यानंतर आम्हाला जे करायचं होतं ते त्यांच्या ह्याच्यात काय आम्हाला म्हणजे सहमत नव्हतो आम्ही त्यांच्या ह्याच्यात. आम्ही गणेश गोडसेंच्या मार्फत आम्ही चव्हाण साहेबांकडे गेलेलो. त्यावेळेस जास्त चव्हाण साहेबांचा माझा काही जास्त संपर्क नव्हता. आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं मी असं करू शकतो, माझा पहिला ह्या बाबतीत पहिला प्रोजेक्ट आहे, त्यामुळं एकदम चांगला मी करीन, माझा घरचा असल्यागत मी करीन. हे बोलण्यावर आणि जसं बोललं त्यांनी त्याप्रमाणे केलं पण. त्यामुळं आम्ही सर्व कुटुंबाच्या वतीनं, काळे पाटील परिवाराच्या वतीनं त्यांचं सर्वात प्रथम आभार आहे आम्ही. नंतर जयकुमार गोरे भाऊ या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. त्यांनी मला मी स्वतः राष्ट्रवादीतून पहिल्यांदा निवडून आलोय. नंतर मी इलेक्शन पिरियडमध्ये मी भाऊंना भेटलो. भाऊ म्हणलं माझ्या वॉर्डात काही कामं होत नाहीयेत, तर मला तुम्ही घ्या आणि मला कामं द्या वॉर्डात. त्यांनी त्यावेळेस मला बोलले की मी देतो, तू बिंदास राहा. मला 3
ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खटाव मानची वेगळी ओळख निर्माण केली स्वतःच्या कर्तबगारीनं. पहिले महाराष्ट्रामध्ये खटाव आणि मान हा एक दुष्काळी तालुके म्हणून, म्हणजे निर्मितीपासून दुष्काळी तालुके म्हणून ज्यांना संबोधलं जायचं, त्याच खटाव मानचा चेहरामोहरा बदलून टाकणारे आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा स्वतःच्या कर्तबगारीनं, कामानं, प्रयत्नानं, रात्रंदिवस कष्टानं एक वेगळा ठसा निर्माण करणारे, वेगळी प्रतिमा निर्माण करणारे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय सौभाग्यवती सोनियाताई गोरे, प्लॅनेट पृथ्वीराज प्लॅनेट, पृथ्वी प्लॅनेट, हे आम्हाला पृथ्वी प्लॅनेट नाव असं जबरदस्त भारदस्त वाटलं. हे पृथ्वी आणि प्लॅनेट आहे आणि ते आमचे चव्हाण साहेब आहेत आणि त्यांच्या सगळे सहकारी आहेत. त्याचबरोबर ज्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे पहिल्यापासूनचे आमच्या वडिलांचे मित्र असलेले सीताराम रोमा काळे आणि त्यांचे सगळे हे दादासाहेब काळे पाटील, रावसाहेब काळे पाटील, दिलीपराव काळे पाटील, त्याच्यानंतर आपले प्रताप पाटील, हे सगळा परिवार त्यांनी एक वेगळी भव्य अशी वास्तू या ठिकाणी, म्हणजे हा सगळा वेगळा मॉडेल प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. भाऊ एक वेगळ्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास, एक त्यागाची भूमी, पराक्रमाची भूमी, हुतात्म्यांची भूमी, स्वातंत्र्य सैनिकांची भूमी म्हणून जसं नाव आहे तसं ही एक सेंटर प्लेस म्हणून एक वेगळी त्यांची ओळख आहे आणि त्या डेव्हलप करण्याचं काम आपण भाऊ मनापासून करतात. जसं श्रीकांत काळेंनी सांगितलं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि गणेश घारगे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.